उस्मान मोमीने म्हणले की आमच्या जळकोटला पोलीस स्टेशन द्या आणि तुमचा साहेब करू शकतोय. पण मी यांच्यासाठी त्यांचं शिष्टमंडळ घेऊन गेलो. त्यावेळी साहेबांनी आम्हाला सगळ्याला बोलवलं, मान सन्मान दिला, चहा पाजवले आणि म्हणले की तुम्ही पोलीस स्टेशन कशाला मागता, तर फार आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. मग असं करतो ना, तुमच्या जळकोटला मी तालुका करतो म्हणून. आता तुम्हाला खोटं वाटत, त्यावेळी सगळे बाहेर लोकांनी टिंगल केले की गोपीनाथराव मुंडे साहेबाला मी पोलीस स्टेशन मागायला गेलतो आणि आमची टिंगल केले म्हणून. पण त्यांच्या डोक्यात होतं जळकोट तालुका करावं, आम्हाला वाटलंय तालुका कसं होते. पण त्यांनी म्हणले की 73 गावाचा तालुका होणार आहे. गोविंद सांगितलं अगोदर बर्मननं 73 गावचा तालुका होता. त्यांनी म्हणले फिरा गोविंदराव, मुखेडला जावा, कंधारला जावा, ते गावा आणा. आणि मग कंधारचे मुखेडचे आम्ही जवळपास 15 दिवस आम्ही टूर काढलो, तुम्ही या जळकोटला. मुंडे साहेबाचं स्वप्न मोठा तालुका करायचा आहे. जळकोट तालुक्यात यायला एकही गाव तयार झालं नाही. 1.5 किलोमीटर असलेलं जाम सुद्धा येईना म्हणलं आपल्याला. आम्ही पुन्हा प्रस्ताव ठेवलो, अरे बाबा जळकोट नाही जाम जळकोट करता, आधी जाम लावता, तुम्ही मागे बी लावा आणि पुढे लावा, आम्ही तुमच्यात येणार नाही. आणि मग केडे साहेबाला माहित असेल, पोखर्णी म्हणून गाव आहे तिकडे कंधार तालुक्यामध्ये. त्या पोखर्णी गावातल्या लोक जमले आणि तुमच्या लातूरमध्ये येड जास्त आम्ही येत नाही म्हणले, एवढी टिंगल आपली केली. आणि आम्ही सर्वांनी मुंडे साहेबाला सांगितलं, साहेब मुखेड मधले कंधार मधले गावं यायला तयार नाही. मग त्या गोविंद म्हणल्याप्रमाणे साहेबांनी म्हणले, अरे जळकोट तर तयार आहे का नाही, एक बी गाव असं तर मी तालुका करणार आहे. आणि बोलल्यासारखं त्यांनी केले, तो तालुका झाला. आम्ही सर्वांना अनेक आमदार झालो, मी झालो, माझ्या अगोदर बाळासाहेब झाले, पटवारी साहेब झाले, भोसले साहेब झाले, भालेराव साहेब झाले. पण आमच्यानं जळकोटला एवढं मोठं खरोखर सांगतो करणं झालं नाही. कदाचित आमच्या काळात फंड बी कमी होता, 60 लाख वर्षाला फंड होता मला, आणि 60 लाखात 48 गावं आणि उदगीरचे तेवढे गाव आम्हाला खुश करायचं होतं. आणि म्हणून आम्ही 2 लाख 2.5 लाख. धरमपाल देवशेट्टी आले माझ्याकडे मंदिर बांधायचं, म्हणजे धरमपाल पहिला फंड तुलाच बाबा सांग किती म्हणतो. 3 लाखामध्ये मला रात्रभर झोप आली नव्हती. 3 लाख दिलो धरमपालला. आणि हे गौरू 10 कोटी 20 कोटी 25 कोटी, तर आमच्याने जमलं नाही. गरीबाला त्यांनी झोपडी दिली, पण त्या घराला घरपण देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केले, 2.5 लाखाचं घर देऊन. ज्यानं केलंय त्याला केलंय म्हणावं. आणि म्हणून बनसोडे साहेबांनी तालुक्याला तालुका पण दिले, दर्जा दिला. आज जळकोट हेलिकॉप्टर मधून बघा, असं खालून बघून जमत नाही किती मोठं झालंय ते.
भयंकर मोठं झालंय. आणि मला मुंडे साहेबांनी फोन केले, मन्मथाप्पा अरे तालुका करायचे आहे, तिथं कुठं जमीन घ्या म्हणून. मन्मथाप्पासारखं माझा विश्वास बसेल नाही, उगाच साहेब म्हणले असतील मला खुश करायला म्हणून. तालुका झाल्यावर मी हुडकायला सुरू केलो, मला गुंठा सुद्धा मिळणार गेलं पुन्हा. पण त्यांच्या दूरदृष्टीचा फायदा होता की जमीन घ्या, तुम्हाला पुन्हा कामाला येईल. आणि मग त्यांनी तालुका केले, त्यांचं प्रेम होतं. आणि आज जे तुम्ही सत्कार ठेवलाय ना माझा, गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ, ते महामंडळ की मी बघायला नाही, आता परवा दिवशी जाणार आहो, कसलाय बघतो मी. पण मला एवढाच आनंद आहे की ज्या माणसानं तालुका केला त्या माणसाचं नाव ह्या मंडळाला आहे, त्याचा मला अभिमान आहे, बाकी काय. आणि ते एकच असा माणूस होता गोपीनाथराव मुंडे साहेब की जो कामगाराचा म्हणजे ऊस तोडणाऱ्या कामगाराचा मुलगा गोपीनाथराव मुंडे, पुन्हा शेतकऱ्याचा मुलगा गोपीनाथराव मुंडे, आणि कारखानदाराचा म्हणजे ऊसाचा कारखाना चालवणाऱ्याचा मुलगा म्हणजे बे गोपीनाथराव मुंडे साहेब. तीन जणांचे प्रश्न सभागृहात मांडायचे होते. आणि म्हणून या माणसाने सभागृहात एक प्रश्न मांडला होता जिवंत असताना मुंडे साहेबांनी, की या आता आपल्या जळकोटमध्ये उदगीरमध्ये नाहीत ऊस तोडणारे मोठ्या प्रमाणात, जळकोटमध्ये आहेत. आमच्या रामराव पाटला, रामराव राठोडचे सगळे बंधू ऊस तोडणारे आहेत, तिकडे जातात 6-6 महिने. आणि म्हणून साहेबांनी ते बघितलं होतं की त्यांच्या बापाचं, त्यांच्या गावचं, की माझा जर बाप ऊस तोडायला गेला तर 6 महिने घरला येत नाही, 6 महिने आमचा संसार चलत नाही. आणि म्हणून त्यांनी शपथ घेतली होती की मी ऊस तोडणाऱ्या कामगाराचं कोयतं बंद करेन. आणि म्हणून ते भाषण केल्यानंतर ते वारले. सभागृहात लोकसभेत केले, विधानसभेत केले. त्याच्यानंतर सरकारनं असं ठरवलं की आपण त्यांच्या नावावर ऊसतोड कामगार मंडळ करावं. आणि म्हणून त्या लोकांना फॅसिलिटीज, वसतिगृह, त्यांच्यासाठी शाळा, त्यांच्यासाठी अनुदान, आणि ह्याला बजेट कुठलं, ऊस कारखान्याला जाणारा प्रत्येक ऊसाचा 1 टनाला 10 रुपये लावण्याचं काम सरकारने केलं. आपोआप ह्याला बजेट होणार असं महामंडळ स्थापन केले. आणि ते महामंडळ आता बनसोडे साहेबांनी मला सांगितले, मला काही माहीत नव्हते. आणि मी त्यांना म्हणलो माझा सत्कार पुन्हा करा, मला अजून पत्र आले नाही काही, मी आणतो पत्र म्हणले त्यांनी. त्यांच्या भरोश्यावर मी सत्काराला आलोय, मला मिळते का नाही ते त्यांनाच माहीत. मिळालं राजकारण घेऊन राजकारणात आलेला माणूस नाही. आता एक नवीन फॅड आले, बेदरीच्या दुकानात जायचं, पांढरं शिपट नेहरू घ्यायचं.